डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तहसीलदार देवळा आणि माझे सहकारी सहाय्यक निवडणुक निर्णय अधिकारी श्री दिनेश सिनारे तथा मुख्याधिकारी नगर परिषद चांदवड, आपलं आम्ही सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. औपचारिक आजची बैठक आयोजन एवढंच आहे की आपल्या सर्वांना निवडणूक प्रक्रियेबद्दल काही शंका कुशंका असतील तर त्याच्याबद्दलची काही चर्चा करता येईल आणि त्याचबरोबरीने आमच्याकडून सांगण्यासारख्या काही गोष्टी आहेत तेवढ्या आपल्याला आम्ही या ठिकाणी आपल्याशी त्या शेअर करू इच्छितो. आपल्याला माहिती Maharashtra यांच्या निरीक्षणाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी दिलेल्या वेळोवेळी निर्देशाप्रमाणे पडणार आहे. या अंतर्गत आजपासून
हां, म्हणजे को को के बी नगर, को कोतवाल नगरला आपली एक व्यायामशाळा आहे नगरपालिकेने बांधलेली, तिथे घेतलं तर त्या सेंटरला आहे.
माननीय राज्य निवडणूक आयोग Maharashtra यांच्याकडील दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस चे पत्रान्वये चांदवड नगर परिषद च्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या अंतर्गत आज राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार तसेच माध्यम प्रतिनिधी यांची एकत्रित बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वांना निवडणूक कार्यक्रमाबद्दलची माहिती देण्यात आली. निवडणूक कार्यक्रम थोडक्यात सांगायचा तर दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस पावेतो सुट्टीचे दिवस वगळून रोज अकरा ते तीन या वेळामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील. नामनिर्देशन पत्र उमेदवारांनी संगणकीय प्रणालीद्वारे भरायचे आहेत. शपथपत्र, इतर दाखले इत्यादी तपशील व्यवस्थित भरून विहित वेळेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सदरची नामनिर्देशन पत्र जमा करायचे आहेत. नामनिर्देशन पत्राच्या पूर्वछाननीकरता पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. त्याचसोबत नामनिर्देशन पत्रामध्ये काही त्रुटी असतील तर त्या उमेदवारांना वेळोवेळी कळवण्यात येतील. नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मध्यवर्ती सभागृह चांदवड तहसील कार्यालय या ठिकाणी होणार आहे. आणि या पद्धतीने निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे जो कार्यक्रम आहे त्याची व्यवस्थित अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात येईल. आचारसंहितेच्या बाबतीत विविध परवानग्या, फलक असतील, बॅनर असतील, झेंडे असतील, प्रचार सभा असतील, रॅली असतील, सोशल मीडियातला प्रचार असेल, या संदर्भात उमेदवारांनी वेळोवेळी निवडणूक कार्यालयाची परवानगी घेणं आवश्यक आहे. खर्चाच्या मर्यादेबद्दल देखील उमेदवारांना अवगत करण्यात आलेलं आहे. या खर्चाचा तपशील उमेदवारांनी विहित पद्धतीने निवडणूक कार्यालयाकडे जमा करायचा आहे. त्याचबरोबरीने सदरची निवडणूक ही ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन यंत्रावरती होणार आहे. याकरता आपल्याला तहसील कार्यालयाकडे ज्या ई व्ही एम प्राप्त आहेत त्यांच्याकडून आपल्याला मशीन मिळणार आहे. त्याची प्रायमरी चेकिंग चालू आहे आणि लोकांना, उमेदवारांना, मतदारांना मतदान प्रक्रियेबद्दल माहिती होणे कामी आपण या ठिकाणी एक डेमो युनिट पण ठेवण्याचा आपला मानस आहे. तर आजच्या या बैठकीला मोठ्या संख्येने सर्व उमेदवार आणि त्यांचे इच्छुक उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांचे मी या निमित्ताने आभार मानतो. धन्यवाद.